एका मक्याच्या प्लॉटमध्ये आलो आहेत आणि या शेतकरी बांधवांनी Pawar agro innovative solutions private limited यांचं जे प्रोडक्ट आहे प्रजल, तर हे प्रोडक्ट त्यांनी वापरलं होतं. तर आपण त्यांचा अनुभव बघण्यासाठी आपण इथे आलो आहे. तर आपल्यासोबत शेतकरी बांधव आहेत. नमस्कार सर, तुमचं नाव आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार, शिवाजी भोजने, राहणार शिरोडी, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
तुम्ही प्रजल ही पावडर वापरली होती, तर कशी वापरली होती?
आम्ही 20 गुंठे राणे एक बॅग टाकलेली, पण हो
तर तुम्ही दरवर्षी मक्का लावतात बरोबर? तर दरवर्षापेक्षा या वर्षी मक्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय?
एकदम जाणवलं म्हणजे एका डबलना फरक आहे आणि झाड पण चांगलं वाढलेलं आहे, मुळे पण. आणि दरवर्षीचे म्हणजे बारीक कांदा टाकीत होते, मका बारीक राहतो आणि हे पावडर तुमची ते वापरल्यामुळे आमचे चांगले आलेलं आहे.
मक्का बारीक राहतो. अच्छा, तर उंची पण चांगली आहे.
उंची म्हणजे ती 8 फुटाच्या वर झालेली आहे आता.
हा, आणि पाण्याचं प्रमाण कसं होतं? पाणी जास्त होतं का कमी होतं?
पाणी तर कमीच होतं आम्हाला, पाणी कमी होतं आम्हाला जेव्हा ते टाकलं तेव्हा पाणी पीक चांगले आलेलं आहे.
कमी होतं. म्हणजे पाणी कमी असून सुद्धा तुमचं पीक चांगलं आहे. आणि आपण तिकडे त्या शेतामध्ये पण जिथे तुम्ही वापरलेलं नाही मग प्रजल, तर तिथली मक्का आणि जिथे वापरली इथली मक्का, दोघांमध्ये काय फरक आहे?
मग आता फरक पडलेला आहे ना, भरपूर फरक पडलेला
बरोबर. म्हणजे तर इथे आपण मागे मक्का बघू शकतात. ही मक्का आणि आपण आधी बघितली दोघं मक्का एका दिवसाची लागवड आहे आणि इथं वापर केलेला नाही आपण, पण इथं मक्का लहान लहान राहिले,
आहे. एकाच दिवशी ते वापर केलेला नाही. लहान म्हणजे निमे म्हणजे ते 5 फुटं बी नाही, ते 8-9 फूट झाले.
5 फुटीने. इथं आपण वापरलेली नाही तिथली मक्का हलकी आहे आणि लहान आहे.
हलके लहान जोमदार आणि काळुकी पण आहे.
इथली मक्का जी आहे जोमदार आणि उंच दिसते इथे याच्यामध्ये, आणि काळोखी पण आहे.
म्हणजे
आणि ह्या पूर्ण क्षेत्रामध्ये अशी मक्का खूप कमी आहे.
तिनं असं झालेलं आहे का पाणी कमी असताना म्हणजे तजेलीवरच होती ते औषध ते पावडरमुळे ते चांगलं जमलं गेलं.
चांगलं जमलं गेलं. तर तुम्हाला काय वाटतंय, प्रजल पावडरचा 100% रिझल्ट आहे, तर इतर शेतकऱ्यांनी वापरला पाहिजे असं तुम्ही सांगणार?
हा 100% एकच वापरलाच पाहिजे त्यांनी, शेतकऱ्यांना वापरला पाहिजे, अनुभव घेतला पाहिजे.
वापरलंच पाहिजे. तर आपण बरोबर, तर आपण इथे बघितलं तर या शेतकरी बांधवांना आपली जी प्रजल पावडर आहे तिचा 100% रिझल्ट आला आहे. आणि तुम्ही स्वतः बघू शकतात मक्का जी आहे, आता माझी हाईट जी आहे 6 फूट 2 इंच आहे, तर माझ्यावरती सुद्धा ती मक्का वाढलेली आहे. त्याच्यावरून तुम्ही बघू शकता की किती चांगल्या पद्धतीने आपल्या प्रजल पावडरने काम केलं. तर जसं आपण इथे ऐकलं तर इतर शेतकऱ्यांनी सुद्धा जर याचा वापर केला तर उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ 100% होणार.
केला तर चांगलाच आहे उत्पन्न चांगलं. हो.